नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, आंतरवाली सराटीतून मराठा समाजाच्या आंदोलनाला जी सुरुवात झाली मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, आपण पाहिलं की याआधी देखील मराठा समाजाचे शांततेत मोठे मोर्चे निघाले. त्यानंतर मात्र जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आंतरवाली सराटीमध्ये बेमुदत उपोषण सुरू होतं आणि त्यावर हल्ला झाला, पोलिसांनी लाठीचार्ज केला. तेव्हापासून मनोज जरांगे पाटील प्रसिद्धीच्या झोतात आले आणि त्यांचं आंदोलन म्हणजे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं हाच विषय त्यांनी लावून धरलेला आहे. तर आता त्यांचं बघा, विधानसभा निवडणुकीच्या काळात देखील त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन झालं. लोकसभेच्या काळात मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन झालं. लोकसभेला बघा, एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये. त्या काळामध्ये पनवेल इथं त्यांचा मोर्चा मुंबईला जाणारा अडवला आणि तिथं एकनाथ शिंदेंनी जाहीर केलं होतं की मराठा समाजाला आरक्षण ओबीसी मध्ये आम्ही देऊ. त्यानंतर साहजिकच बघा, लोकसभेला जो ओबीसी समाज आहे या ओबीसी समाजाने महाविकास आघाडीला मतदान केलं होतं. म्हणजे मराठा आंदोलनाचा भारतीय जनता पक्षाला कशा पद्धतीने फायदा होतोय त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. <clears throat> बघा, ज्या ज्या वेळेस मराठा समाजाचं आंदोलन उग्र होतं किंवा आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये होतं <clears throat> तेव्हा मात्र त्या आंदोलनाचा फायदा हा भारतीय जनता पक्षाला होतो आणि तो कशा पद्धतीनं झालाय आजवरचा ते देखील आपण बघा. आता मराठा समाजाची प्रमुख आरक्षणाची मागणी आहे. मराठा समाजाला 10% एसीबीसीतनं आरक्षण दिलेलं आहे असं छगन भुजबळ यांनी सांगितलेलं आहे. तसंच सरकार देखील प्रयत्न करतंय, परंतु तो हायकोर्टामध्ये कोर्टामध्ये विषय पेंडिंग गेलेला आहे. त्यातच केंद्र सरकारने देखील 10% आरक्षण हे इतर समाजांना म्हणजे उर्वरित जो समाज राहिलेला आहे या समाजाला दिलेला आहे. आता हे ओबीसीतून आरक्षण घ्यायचं म्हटलं तर त्याचा निर्णय हा केंद्र सरकार आणि राज्य सरकारला घ्यावा लागतोय. आता मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीतून आंदोलनाला पहिले आंदोलनाला सुरुवात केली. आता हे 40 वर्षाचे मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीच्या काळामध्ये आंतरवाली सराटीमध्ये आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये पोलिसांचा लाठीचार्ज झाला. तेव्हापासून लोकांना माहीत झालं की मनोज जरांगे पाटील हे एक आंदोलन करत आहेत आणि मराठा समाजासाठी ते आंदोलन <clears throat> करत आहे. असं हे झाल्यानंतर बघा, आता त्यानंतर त्या आंदोलनाच्या नंतर बघा, मराठा समाजाच्या जी प्रमुख मागणी होती ती आम्हाला आरक्षण हवं आहे. मराठा समाजाची मुख्य मागणी होती की आम्हाला 10% आरक्षण नको आहे, ते कोर्टामध्ये टिकत नाही, आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्या. ओबीसी आणि मराठा हे एकच आहेत, मराठा हा कुणबीच आहे, कुणबी म्हणजेच ओबीसी आहे, असं जरांगे पाटील यांचं मत आहे. आता त्यातच या गोष्टीला मराठा समाजाच्या आरक्षणाला ओबीसीतून आरक्षण देण्याला छगन भुजबळ, लक्ष्मण हाके अशा अनेक नेत्यांचा विरोध आहे. जरांगे पाटील उपोषणाला बसल्यानंतर लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे देखील प्रति उपोषणाला बसले होते, हे देखील आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि मराठा समाजाला 10% एसईबीसीतनं आरक्षण दिल्यानंतर मात्र देवेंद्र फडणवीस म्हणजे भारतीय जनता पक्षाचंच गुणरत्न सदावर्ते हे वकील यांनी हायकोर्टात सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल केली. हायकोर्टाचा निकाल मराठा समाजासारखा झाला, परंतु सुप्रीम कोर्टाने ते सगळं फेटाळून लावलं, हेही आपण पाहिलेलं आहे. आता ज्या ज्या वेळेस मराठा समाज रस्त्यावरती उतरतो त्या त्या वेळेस ओबीसी समाज हा सगळा एकत्र येतो आणि तो विरोधामध्ये, मराठा समाजाच्या विरोधामध्ये तो मतदान करत असतो. असंच काहीसं बघा, महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या काळात तसं झालं, आता महायुतीचं सरकार आहे. विधानसभेला नेमकं पुन्हा हे मराठा विरोधात ओबीसीकरण करण्यात आलं आणि ओबीसीची 99% मतं हे महायुतीला म्हणजे देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि शिवसेना एकनाथ शिंदे या गटाला ही मतं गेली. आता देखील तशाच पद्धतीचं काहीसं राजकारण आता सुरू असल्याचं काही जणांचं मत आहे, जाणकारांचं. आता काय मत आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत, म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायता, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत. म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये ह्या सगळ्या निवडणुका आता होणार आहेत. तर आता या डिसेंबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीला देखील त्याचं देखील राजकारण आता तापत चाललेलं आहे. 27 तारखेला मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. 27 तारखेला गणपतीचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये आगमन होतं. महाराष्ट्रामध्ये गणपती उत्सव हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. मुंबई, पुण्यासह पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठमोठे गणपती असतात. सगळे लोक भक्तिमय वातावरण होत असतं, सगळे लोक गणपती बसवण्यामध्ये मग्न असतात. आता त्याचाच बेस धरून जरांगे पाटील यांनी मुंबईला जाण्याचं आंदोलन सुरू केलेलं आहे. म्हणजे आंतरवाली सराटी ते मुंबई असं हे अंतर आहे. आणि या आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये अशी त्याची तयारी केलेली आहे.
आता लगेच इकडं ओबीसी मध्ये सुद्धा राजकारण तापायला सुरू झालेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांना महाविकास आघाडीचं माणूस आहे असं म्हटलं जातं. शरद पवारांनी सांगितलं की आंदोलन करतायत असा त्यांच्यावरती वेळोवेळी आरोप केला जातो आणि त्यामुळं लगेच इकडं लक्ष्मण हाके, गोपीचंद पडळकर, छगन भुजबळ आणि नवनाथ वाघमारे हे सगळे नेते पुन्हा ओबीसीच्या बाजूने उभा राहतात की आपल्या ह्याच्यात मराठा समाज नको आहे म्हणून ह्यांची पुन्हा भूमिका चालू होती आणि अशाच कारणामुळं पूर्ण ओबीसी पुन्हा एकत्र येतो. आणि आता जे स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे निवडणुका सुरू आहेत, आता ह्याच्यातून आरक्षण मिळतंय का नाही हे देखील महत्वाचं आहे, परंतु राजकारण मात्र मोठ्या प्रमाणामध्ये तापलं गेलेलं आहे. म्हणजे खरं पाहता मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाला सुरुवात केली की त्याचा फायदा मात्र हा भारतीय जनता पक्षाला साहजिकच होतोय. म्हणजे कुठचंही आंदोलन बघा तुम्ही, मनोज जरांगे पाटलांनी जी जी आंदोलनं केली त्या आंदोलनाचा फायदा हा राजकीय दृष्ट्या भारतीय जनता पक्षालाच होतोय असं आपल्याला एकंदरीत दिसून आलेलं आहे. आता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हाही विषय महत्वाचा आहे. म्हणजे मराठा समाज जरी असला तरी तो सगळाच मराठा समाज श्रीमंत नाही आहे. काही मोजके जे काय राजघराणे आहेत, सत्ताधीश आहेत, सत्ता करणारे घराणे आहेत, काही मोजकेच अशीच लोक श्रीमंत आहेत, बाकीचे सगळे उर्वरित श्रीमंत नाहीत. म्हणजे त्यांची अशी परिस्थिती काय काय जणांची की शाळेची फी भरू शकत नाही आणि त्यामुळं शिक्षण होत नाही. ओपनमध्ये फी बघायला गेलो आपण तर 1 लाख, 2 लाख, 5 लाख, 10-10 लाख रुपये डोनेशन हे द्यावं लागतं शाळेला. आता या आंदोलनामध्ये असा एक विषय घ्यायला पाहिजे होता, म्हणजे हे आंदोलन मनोज जरांगे पाटलांनी एकट्यानेच नाही न करता महाराष्ट्रातल्या सगळ्याच लोकांनी रस्त्यावर उठलं पाहिजे आणि आम्हाला शिक्षण मोफत द्या आणि दवाखाना मोफत द्या, एवढ्या दोनच गोष्टी लावून धरल्या पाहिजेत. जर शिक्षण मोफत मिळालं तर नोकरी मात्र मेरिटवरच मिळाली असती. असं जर आंदोलन केलं तर मात्र राज्यामध्ये सरकारला मोफत शिक्षण सक्तीचं करावं लागेल आणि सध्या ती काळाची गरज आहे मोफत शिक्षण. आता जरी जरांगे पाटलांनी आंदोलन केलं, ओबीसी मधून आरक्षण जरी मिळालं तरी ज्या शाळा कॉलेजेस आहेत त्या मात्र ओपनच्या जागेला पुन्हा दुपटीनं फी करतील आणि सगळ्याच मराठा समाजाला आरक्षणातून ऍडमिशन मिळणार नाही किंवा नोकऱ्या मिळणार नाहीत. ओपन मधून देखील त्यांना ऍडमिशन घ्यावा लागणार आहे. जसं आता इतर जातींना ओबीसी असेल, SC असेल, ST असेल, सगळ्याच जातींना ओपनमधून देखील ऍडमिशन घ्यावं लागतं, तशीच पद्धत काहीशी मराठा समाजाची देखील होऊ शकते. आता तो विषय आपला नाही, परंतु आजचा विषय म्हणजे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा हा साहजिकच भारतीय जनता पक्षाला फायदा होतोय हे आपल्याला अनेक वेळा दिसलेलं आहे. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 1-2 महिन्यामध्येच निवडणुका आहेत, याचा फायदा हा नक्कीच भारतीय जनता पक्षालाच होईल असं एकंदरीत आता तरी दिसतंय. आता ओबीसी समाज हा एकत्र आलेला आहे पूर्ण, आणि हा एकत्र आलेला समाज पूर्णतः भारतीय जनता पक्षाच्या बाजूला वळतोय असं एकंदरीत दिसतंय. आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाला याचा सरळ सरळ फायदा होतोय हे माझ्या सहित अनेक राजकीय विश्लेषकांच्या लक्षात आलेलं आहे आणि ते देखील हेच भूमिका मांडतायत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.